स्वच्छ अमरावती, सुंदर amravati या अभियानाअंतर्गत शहरातील डिव्हायडरवर उभारण्यात आलेली शिल्पे आकर्षक दिसतात तर खरी, मात्र या सौंदर्यीकरणामध्ये एक मोठी त्रुटी राहून गेली आहे. खेळाडूंना समर्पित शिल्पांमध्ये संबंधित खेळाचे साहित्यच नसल्याने हा नेमका कोणता खेळ, कोणता खेळाडू हे ओळखणे कठीण आहे. amravati हे पूर्व विदर्भातील एक महत्त्वाचं शहर असून ते आता पर्यटन क्षेत्रातही विकसित होत आहे. अशा ठिकाणी अर्धवट शिल्पांचे प्रदर्शन हे शहराच्या सौंदर्याला तडा देणारे आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत मनपा प्रशासनाकडे नाराजी व्यक्त केली आहे आणि या शिल्पांमध्ये संबंधित खेळांचे साहित्य जोडण्याची मागणी केली आहे. कारण सध्या ही कलाकृती पाहून प्रश्न पडतो, ओळखा पाहू कोण? amravati शहरातील rajapeth ते dasramaidan दरम्यान मुख्य रस्त्यावरील डिव्हायडरवर उभारण्यात आलेल्या शिल्पांनी सर्वांचं लक्ष वेधलं आहे. आमदार रवी राणा यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या सौंदर्यीकरण मोहिमेत या शिल्पांची उभारणी झाली असून रस्ते व परिवहन मंत्री nitingadkari यांच्या हस्ते या डिव्हायडर सौंदर्यीकरणाचा लोकार्पण सोहळाही पार पडला. मात्र या आकर्षक शिल्पांच्या रचनेत एक मोठी गोष्ट राहून गेली, ती म्हणजे खेळाडूंच्या या शिल्पांमध्ये संबंधित खेळाचं कोणतंही साहित्य जसं की cricket bat, tennis racket, football असं काहीही दिसून येत नाही. परिणामी हे शिल्प कोणत्या खेळाशी संबंधित आहे हे ओळखणं कठीण झालं आहे. विशेषतः लहान मुलांना या शिल्पांची ओळख न पटल्यामुळे ते त्यांच्या पालकांना वारंवार विचारतात, आई हा कोणाचा पुतळा आहे? काही नागरिकांच्या मते हे शिल्प ओळखा पाहू कोण याचं अवघड रूप बनून राहिलं आहे. तर काहींनी विचारलं आहे की हे विसरभोळेपणा आहे की अपूर्ण नियोजन. आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी या संदर्भात स्थानिकांशी संवाद साधला आणि जाणून घेतली त्यांची या संबंधित प्रतिक्रिया.
amravati शहर सौंदर्यीकरणाच्या माध्यमातून amravati महानगरपालिकेच्या संकल्पनेतून आदरणीय आमदार रविभाऊ राणा यांनी संकल्प केला होता की amravati शहर हा अत्यंत सुंदर शहर हवं आणि त्या अनुषंगाने amravati शहरामध्ये रिम्स हॉस्पिटलपासून तर नवाते चौकापर्यंत जे काही शिल्प महानगरपालिकेच्या माध्यमातून लावण्यात आले, परंतु ते लावत असताना त्या शिल्पामध्ये काही खेळाडूंचे काही वृत्ते आहेत आणि त्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रातील काही शिल्प हे नवयुवकांना काहीतरी एक नवीन प्रेरणा मिळेल ह्या माध्यमातून हे शिल्प लावण्याचा चांगला उपक्रम माननीय आमदारांनी योजला होता आणि छान प्रकारचे ते शिल्प आहेत. परंतु amravati महानगरपालिकेने शिल्प लावत असताना अशा काही गोष्टी घडवून आणल्या की जेणेकरून बऱ्याच लोकांना असं कळत आहे की जणू काही महानगरपालिकेने स्पर्धा लावलेली आहे, ओळखा पाहून मी कोण. म्हणजे आपण पाहत असाल की ह्या ठिकाणी समोरच एक शिल्प दिसत आहे.
आपल्याला मी एक नागरिक म्हणून, अमरावतीकर म्हणून माझ्या लक्षात असं आलेलं आहे की तो एका क्रिकेटरचं शिल्प असायला पाहिजे, परंतु आता बेसबॉलचं शिल्प आहे तर क्रिकेटरचा का शिल्प आहे हे समजतच नाही आहे. म्हणजे असं कसं की त्याचा आता बॅट नाही आहे, त्याचा आता जर फलंदाच्या हातात फळी असती तर आपण समजू शकलो असतो. असे बरेचसे काही असे इथे शिल्प लावलेले आहेत ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचं साहित्य त्यांच्या हातामध्ये किंवा खेळाडूंच्या हातामध्ये असे शिल्प दिसत नाही आहे.
म्हणजे आपली amravati नागरिक म्हणून आपली अपेक्षा काय आहे?
आमचं एकच म्हणणं आहे की इतकं छान अगर आपण शिल्प या ठिकाणी तयार केलेलं आहे, बरेचसे लोकांची नजरा याच्यावर जात आहेत, परंतु जात असताना जो खेळाडूचा जो शिल्प लावलेला आहे त्याच्यावर अगर समजा ते समजतच नाही की हा शिल्प आहे तरी कोणाचं, कोणत्या खेळाडूचं आहे, तर त्यावर महानगरपालिका प्रशासनानं गेल्या 6 महिन्यापासून हे शिल्प असे लागलेले आहेत, परंतु त्यावर कोणती अजूनही अद्याप कारवाई केलेली नाही.
शहर सौंदर्यीकरणाचे उपक्रम नक्कीच स्वागतार्ह आहेत, मात्र त्यात नेमकेपणाच नसेल तर नागरिकांचा रोष ओढवणं अपरिहार्य ठरतं. मनपाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे हीच अमरावतीकरांची अपेक्षा आहे. पुढे काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीपूर्वक बातम्यांसाठी बघत रहा सिटी न्यूज.